Maya Damodar निर्मित सुमेध काव्यप्रकार. स्त्रीला मानती भोग वस्तू मानस, स्त्रीला स्त्रीला मानती भोग वस्तू मानस, हे शक्य कस? स्त्री नाही क्षीण समजून घ्या तिला, स्त्री नाही क्षीण समजून घ्या तिला, नाही अबला. नका डिवचू स्त्रीच्या अस्तित्वाला, नका डिवचू स्त्रीच्या अस्तित्वाला, तिच्या स्त्रीत्वाला. द्या हात तिला समतेने वागवा, द्या हात तिला समतेने वागवा, मन जागवा. वाहू द्या मनी समतेचेच वारे, वाहू द्या मनी समतेचेच वारे, अन भलं करा रे. बाबा तुझे चेले कसे रे शंड, पडले थंड. ना पुकारती कुठे कोण ते बंड, ना पुकारती कुठे कोण ते बंड, मातले सांड. झाले रिकामे अहंकारी व्यसनी, फार ठसणी. बुद्धी गहाण ठेवती खरोखर असली चोर.